Hi student, Bhavna Jadhav classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण विषय अर्थशास्त्र म्हणजेच economic HSC board exam आहे, तुमची डेट आहे पेपरची तारीख 9 मार्च 2024. तर यामध्ये येणारे आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन पाहत आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, तर त्यातील कोणते प्रश्न इम्पॉर्टंट आहेत तुमच्या एक्झामसाठी तर ते आपण पाहिलेले आहेत. जर तुम्ही ते पाहिलेले नसतील तर चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते पूर्ण व्हिडिओ पाहू शकतात. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो काही तुमचा अर्थशास्त्र हा विषय आहे त्यामधील प्रश्न चौथा, खालील विधानाशी आपण सहमत आहात की असहमत, ते सकारण स्पष्ट करा. तर एकूण तुम्हाला क्वेश्चन 5 दिले जातील, त्यापैकी तुम्हाला कोणतेही 3 सोडवायचे आहेत आणि त्याला गुण असतील एकूण 12, म्हणजेच 5 क्वेश्चन असतील, फक्त तुम्ही 3 सॉल्व्ह करायचे. तर एका प्रश्नासाठी तुम्हाला 4 गुण असतील, तर 3 प्रश्न जर सोडवलात तर तुम्हाला एकूण 12 गुण भेटून जातील. बघा, जर तुम्हाला काही स्क्रीनवरती प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तसेच मी याचा फोटो टेलिग्राम चॅनेलवरती शेअर केलेला आहे. जर यात कोणाला अडचण येत असेल तर त्यांनी तो फोटो पाहून सुद्धा हे नोट करून घेऊ शकतात. तर बघा, प्रश्न चौथा जो काही आहे तर त्याची जे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत तर ते आपण पाहणार आहोत. तर बघा, पहिला जो क्वेश्चन असणार आहे तुमचा महत्त्वाचा, सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती अमर्याद आहे. तर हा तुमचा पहिला प्रश्न आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, सूक्ष्म अर्थशास्त्र हे उत्पन्न सिद्धांत म्हणूनही ओळखले जाते. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत व्यावहारिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, साठा आणि पुरवठा यात फरक आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, मागणीच्या नियमाला कोणतेच अपवाद नाहीत. पाचवा प्रश्न आहे, मागणीच्या नियमाला कोणतेच अपवाद नाहीत. त्यानंतर सहावा प्रश्न आहे तुमचा, पूर्ण स्पर्धेत विक्रेता किंमत स्वीकारणारा असतो. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, निर्देशांक हा मूळ वर्गाशिवाय तयार करता येतो. निर्देशांक हा मूळ वर्गाशिवाय तयार करता येतो. त्यानंतर तुमचा आठवा प्रश्न आहे, राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करताना अनेक तात्विक अडचणी येतात.
त्यानंतर नववा प्रश्न आहे, खाजगी वित्त व्यवहारापेक्षा सार्वजनिक वित्त व्यवहार अधिक लवचिक असतात. त्याचनंतर दहावा प्रश्न आहे, सक्तीचे कार्य हे शासनाचे एकमेव कार्य आहे. दहावा आहे, सक्तीचे कार्य हे शासनाचे एकमेव कार्य आहे. त्यानंतर 11वा प्रश्न आहे, सरकारला शुल्क व दंड यापासून मोठ्या प्रमाणावर महसूल मिळतो. त्याचबरोबर 12वा प्रश्न आहे, व्यापार ही आर्थिक वृद्धीची गुरुकिल्ली आहे. त्यानंतर 13वा प्रश्न आहे, दुहेरी गणना टाळण्यासाठी राष्ट्रीय उत्पन्न मोजताना मूल्यवर्धित पद्धतीचा वापर केला जातो. त्यानंतर 14वा प्रश्न आहे, स्थूल राष्ट्रीय उत्पादन म्हणजे स्थूल देशांतर्गत उत्पादन होय. त्यानंतर शेवटचा जो प्रश्न आहे 15वा, तर स्थूल अर्थशास्त्रात वैयक्तिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. तर हा तुमचा 15वा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. तर बघा, अशा पद्धतीने एकूण 15 प्रश्न मी काढून दिलेले आहेत. तर तुम्ही याच प्रश्नांचा अभ्यास करून एक्झामसाठी जाण्याची गरज आहे. तर बघा, याच प्रश्नातील तुम्हाला कोणतेही 3 प्रश्न सोडवायचे आहेत. त्यामुळे तुम्ही याच प्रश्नांचा जर सराव केला तर तुम्हाला एकदम सोपा पेपर जाईल. तर तुमच्या पेपरची जी तारीख आहे 9 मार्च 2024 आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे 12वीचा टाईमटेबल नसेल, पेपरचा जो वेळापत्रक आहे तर जे त्यांच्याकडे अवेलेबल नसेल तर चॅनेलची म्हणजे टेलिग्राम चॅनेलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ती टेलिग्राम चॅनेलला जॉईन करा, त्यावरती तुम्हाला टाईमटेबल भेटून जाईल. तसेच जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याच्यासुद्धा लिंक त्यावरती अवेलेबल आहेत. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रश्न 5वा यातील कोणते प्रश्न इम्पॉर्टंट आहेत तर ते आपण अभ्यासणार आहोत. जर या व्हिडिओमध्ये काही अडचण असेल किंवा स्क्रीनवरती काही प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. असेच महत्त्वपूर्ण इम्पॉर्टंट क्वेश्चन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेही व्हिडिओ मिस करणार नाहीत. धन्यवाद.